त्याला काही दिवसांनी बैलाच्या गोळ्या द्यावा लागणार आहेत एवढाल्या, इतकं इंजेक्शन, इतकं बधीर झालेलं ती, त्याच्या कशाला नादी लागतं, ते पागल झालंय ती.
मराठे नेते मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात पुन्हा वाकयुद्ध रंगलंय. छगन भुजबळ यांना बैलाचं इंजेक्शन द्यावं लागेल असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी आणि मराठ्यात झुंज लावली. अठराशे चौऱ्याऐंशी पासूनच निजामकालीन नोंदी आहेत, त्यामध्ये मराठा हेच कुणबी असल्याच्या नोंदी आहेत. तुमच्यात आणि आमच्यात भांडणं लावून हे एकत्र राहणारे नेते आहेत. मुस्लिमांना आरक्षण कसं नाही देत हेही बघतो. निजामाच्या काळात डुप्लिकेट करण्यात आलेलं आहे असं भुजबळ म्हणाले. आमचीही जमीन तू खातो का हा आमचा सातबारा आहे. आमच्यात आणि तुमच्यात भांडणं भुजबळ लावतोय. आमच्या पाच पन्नास जागा मिळतील. एस टी आरक्षणासाठी ताकद लावायला पाहिजे. धनगर नेत्याला मी दुखावलेलं नाही. भुजबळांना बैलाची इंजेक्शनं द्यावी लागतील, ते आता पागल झालेले आहेत, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, भुजबळ वेडे झालेत, भुजबळांनी ओबीसी नेत्यांचं वाटोळं केलं असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तसंच आमचं भांडण तुमच्याशी नाही तर सरकारशी आहे असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं. येवलावाल्यानं दबाव आणला तर पालथं करणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
प्रमुख नेत्यांचा वाटोळं करणारा ती येवे. ही बुद्धी कळते तुला? बुद्धी आहे का थोडी? म्हणून मी म्हणतो त्याला थोड्या दिवसात जनावरांची एवढं इंजेक्शन द्यावं लागणार आहे. हा, एवढ्या टपुऱ्या टपुऱ्या गोळ्या त्या नाड्यात घालणार आहेत लोक काय दिवसांनी. डॉक्टर त्या मुसळ्यानं कुचू कुचू घालणार आहेत नाड्यात नाही गिळली तरी, इतकं बधीर होणार आहे. आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के, आम्ही कसं सरकार देत नाही बघू. आमचं भांडण तुमच्याशी नाही सरकारशी, बघतो सरकार कसं देत नाही. त्याला म्हणा किती दबाव आणतो यावल्यावाल्याला, हा तुला जर नाही पालथं केलं तर नाव सांगणार नाही. हो, तू किती आडवाईन सगळा भारत एक करतो तरी ओबीसीतच जाऊन दाखीन तुला मी.
Bureau report, Maharashtra news twenty four.